अतिरिक्त ठरलेल्या 37 शिक्षकांचं समायोजन लवकरच करण्यात येणार असून माध्यमिक शिक्षण विभागाकडून याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
सन 2022-23च्या संच मान्यतेत अतिरिक्त अल्पसंख्याक ठरलेल्या शाळातील 25, बिगर अल्पसंख्याक शाळातील 12 अशा एकूण 37 शिक्षकांचं लवकरच समायोजन करण्यात येणार आहे. या संदर्भात माध्यमिक शिक्षण विभागाकडून गतीनं कारवाई करण्यात येत आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांनी प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सोलापूर महानगरपालिकेनं शहरातील विविध शाळांसाठी 11 शिक्षकांची मागणी केली आहे. त्यापैकी बहुतांश उर्दू माध्यमांच्या शाळा आहेत. गणित, विज्ञान, समाजशास्त्र हे विषय उर्दू माध्यमामध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची मागणी अधिक आहे. तसंच इतर शाळांमध्ये इंग्रजी, विज्ञान विषयांची मागणी असल्याचं शिक्षण विभागातील सूत्रांनी सांगितलं आहे.